दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांमध्ये विवेकाचा विचार रुजविण्यासाठी ज्योती विवेक वाहिनी सुरू करण्यात आली आहे. मंगळवारी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्या व विचारवंत ॲडव्होकेट मुक्ता दाभोळकर यांच्या हस्ते या वाहिनीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट मुक्ता दाभोळकर म्हणाल्या, कॉलेज वयात आपल्याला अनेक प्रश्न पडत असतात, परंतु आपल्याला त्याची समर्पक उत्तरे मिळत नाहीत. हीच उत्तरे विवेकाच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न विवेक वाहिनीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ज्याचा माझ्या आधी बोललेल्या सर्व वक्त्यांनी उल्लेख केला किंवा माझ्या आधी जे दोघे तरुण सतीश आणि रसिका बोलले, तर त्यांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला की विवेक वाहिनीतून गेलेली मुलं ज्या प्रकारे एका समुदायासमोर स्वतःचे विचार निर्भयपणे मांडू शकत होती, ते कोणीतरी लिहून दिलेले भाषण करत नव्हती ही मुलं, तर ती परिस्थिती समजावून घेऊन त्या परिस्थितीमध्ये स्वतः लीडर म्हणून कसं पुढे यावं हे त्यांना समजलेलं होतं. म्हणजे नुसतं नुसतं वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणं हा एक मुद्दा असतो आणि परिस्थितीला स्वतःच्या इच्छेनुसार वळण देण्याचा प्रयत्न करण्यासाठी काय करावं हे समजणं आणि त्याप्रमाणे कृती करणं, त्यासाठी पुढाकार घेणं हे खूप जास्त वरच्या पातळीवरचं कौशल्य असतं. तर असं कौशल्य आपल्याला प्राप्त होण्याची संधी विद्यार्थी दशेमध्ये विवेक वाहिनीतून मिळते. म्हणजे इथे मुद्दा काय आहे की आज आपल्याला नागराज मंजुळे इतका मोठा दिग्दर्शक झालेला माणूस म्हणून दिसतो, पण माणूस असा आपोआप मोठा होत नसतो. त्यांना एक गोष्ट जेव्हा समजली तेव्हा त्यांच्यावर कृती करणं त्या गोष्टीवर हे त्यांना गरजेचं वाटलं की मला जर एक समजलेलं आहे ज्ञान तर त्याला अनुलक्षून मी माझ्या जवळच्या माणसांच्या आयुष्यात काहीतरी बदल घडवले पाहिजे, त्यानुसार माझं आयुष्य मी घडवलं पाहिजे. त्यामुळे विवेकवादी विचार पद्धती आणि विवेकवादी संघटन विवेक वाहिनीसारखं ही शक्ती आपल्याला देतं की आपल्या विचाराप्रमाणे.
यावेळी संस्थेचे सचिव सुभाष ओऊळकर, सहसचिव प्राध्यापक विक्रम पाटील तसेच विद्यार्थी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.